आदित्य गांगोडा, आपल्या विक्रमगड हायस्कूलचा विद्यार्थी, सत्कार करतायत श्री राहुल धूम साहेब. या वर्षीची युनोची जी थीम आहे, आदिवासी लोकांचा आत्मनिर्णयाचा अधिकार, अन्न सुरक्षा आणि सार्वभौमत्वाचा मार्ग, ही चालू वर्षाची 2025ची थीम आहे. सगळ्यांनी रॅलीला सुरुवात करायची आहे. कृपया आपणास विनंती आहे की आपण रॅलीला सुरुवात करूया. अगोदरच खूप उशीर झालेला आहे.